बातमी आहे थोडी वेगळ्या धाटणीची, कारण शिक्षक कर्मचारी शाळा सोडून इतर ठिकाणी फिरताना आढळल्यास त्यांच्यावरती कारवाई होते. मात्र आता अधिकारी आणि शिक्षकांना दोघांनाही एका पत्रातून कडक कारवाईचा इशारा देण्यात आलेला आहे. तीनच ओळींच्या पत्रातून शिक्षण विभागाने हे आदेश दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त काय आहे पाहूया. पुणे जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभाग प्राथमिक यांचं दिनांक 7 जानेवारी 2025चं पत्र. प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व. विषय शिक्षकांना अधिकारी यांनी सोबत न घेण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांच्याबरोबर काही शिक्षक शाळा सोडून फिरत असतात. ही अतिशय गंभीर बाब आहे. यापुढे असे निदर्शनास आल्यावर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. संजय नायकडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. शिक्षकांना अधिकारी यांनी सोबत न घेण्याबाबत सदरचं पत्र आहे. म्हणजेच गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांना सुद्धा सबबची तंबी देण्यात आलेली आहे की काही शिक्षक या अधिकाऱ्यांबरोबर इतरत्र फिरत असतात, त्यांच्या शाळेवरती अध्यापनाचं काम न करता हे शिक्षक कर्मचारी अधिकाऱ्यांबरोबर फिरत असतात आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. त्यामुळे संबंधितांवर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं सदरचं पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पुणे यांच्या सहीने काढण्यात आलेलं आहे.